राज्याच्या शिवसेना पक्षाच्या संघटनात्मक बांधणीचा एक भाग म्हणून शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर असतानाच्या कालावधीत राज्यातील धनगर, भटके विमुक्त, ओबीसी, 12 बलुतेदार या समाजाच्या वेगवेगळ्या जातीच्या कल्याणाच्या योजना, आर्थिक उन्नतीच्या महामंडळे, कल्याणकारी शासन निर्णय घेण्यात आले. या विकासाच्या आणि कल्याणाच्या योजनेचा प्रचार आणि प्रसार करून शिवसेना पक्ष आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा लोकहिताचा विचार समाजात समजून सांगणे आणि राज्यातील ओबीसी VJNT समाजातील सर्व जातीतील जनतेला शिवसेनेशी घट्ट नाळ जुळवून हा समाज शिवसेनेची वोट बँक बनवण्याचा व्यापक उद्देशानं राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील विशेषतः ओबीसी बहुल मतदारसंघात दौरा करून पक्ष बांधणी मजबूत करण्याच्या अनुषंगाने अहिल्यानगरमधील सर्व शिवसेना जिल्हाप्रमुख, महिला जिल्हाप्रमुख, युवासेना जिल्हाप्रमुख यांच्या उपस्थितीत शिर्डीतील विश्रामगृह येथे बैठक संपन्न झाली. यावेळी ओबीसी VJNTचे प्रदेशाध्यक्ष तसेच शेळी व मेंढी महामंडळाचे उपाध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा असलेले बाळासाहेब किसवे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, शिवसेना जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते, जिल्हाध्यक्ष नितीन अवताडे, जिल्हाध्यक्ष प्रदीपराज भोंडे, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष संतोष डहाळे, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष सागर कुदळे यांसह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या ओबीसी VJNTतल्या बांधवांना सप्रेम जय महाराष्ट्र. राज्यात ओबीसी VJNT Shiv Sena विभागाच्या वतीने महाराष्ट्रातून दौरा करताना हा दौऱ्याची सुरुवात 27 एप्रिल 2025 रोजी मुंबईतून झाली. मग मुंबईतून पनवेल मार्गे रायगड, महाड, चिपळूण असं करत रत्नागिरी, रत्नागिरीमधून लांजा, राजापूर मार्गे सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गमध्ये बैठक झाल्यानंतर सिंधुदुर्गतून कोल्हापूर, कोल्हापुरातून परत सांगली, सांगलीतनं सातारा, साताऱ्यातनं पुणे, पुण्यातनं शिर्डी असा हा माझा प्रवास झाला. तर या प्रवासामध्ये, कारण या दौऱ्याचा उद्देशच मी आपल्याला यापूर्वी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितलं आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की या राज्यात ओबीसी VJNT प्रचंड मोठ्या संख्येनं आहे आणि हा ओबीसी VJNT शिवसेनेची वोट बँक बनवणे आणि मागच्या कालावधीत आमच्या पक्षाचे नेते, मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या लोककल्याणकारी योजनांचा प्रचार आणि प्रसार करणे आणि हे प्रचार आणि प्रसार करून त्या ठिकाणी हा समाज शिवसेनेशी खऱ्या अर्थानं जुळवून घेणे यासाठी हा व्यापक दौरा आहे. आणि मला तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगानं सांगायचं आहे की प्रचंड मोठा असा प्रतिसाद भेटतोय की या राज्यामध्ये 70 वर्षात वेगवेगळ्या राज्यामध्ये सरकार आली, सरकार गेली, अनेक मुख्यमंत्री आले, अनेक मुख्यमंत्री गेले आणि अनेक पक्ष या राज्यात काम करतात, पण कुठल्याही पक्षाच्या या विभागानं किंवा छोट्या छोट्या समाजाला समजून घेण्याचं काम केलं नाही. त्या समाजाच्या समस्या, त्या समाजाचे प्रश्न समजून घेण्याचं काम केलेलं नाही. कारण उदाहरण द्यायचं झालं तर मी जेव्हा पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना अत्यंत छोटा समाज असणारा दांगट समाज, हा दांगट समाज या ठिकाणी कोल्हापूरच्या ओगलेवाडीला मला येऊन भेटला. अत्यंत छोटी वस्ती की बाबा या राज्याचे प्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या ओगलेवाडीला या ठिकाणी दांगट समाज आजही उपेक्षित आहे. मग काँग्रेसनी काय राजकारण केलं या उपेक्षितांच्या उन्नतीचा, हा मला प्रश्न पडतोय. दुसऱ्या बाजूला मी कोल्हापुरात गेलो, त्या ठिकाणी लोणारी समाजाची लोणार वस्ती आहे संजय नगरची, त्या लोणार वस्तीचा प्रश्न हा प्रलंबित आहे. त्या ठिकाणी तिथल्या काँग्रेस पक्षाच्या किंवा या पूर्वीच्या लोकांनी काय केलं हा प्रश्न उपस्थित होतो. तसंच मी पुढे आलो, कोल्हापुरातल्या शाहूवाडीमध्ये अपंगाचे प्रश्न असतील, बेलदारांचे असतील, रामोशांचे असतील, हे सुद्धा प्रश्न अनेक मला समजून घेता आले. याचबरोबर सांगली जिल्ह्यामध्ये आल्यानंतर वडार समाजाचे प्रश्न मला चांगल्या पद्धतीने समजून घेता आले आणि वडार समाजाच्या अनुषंगाने चर्चा करता आली. सांगलीमधून मी पुढे साताऱ्यात आलो, त्या ठिकाणी लोणारी समाज असेल, धनगर समाज असेल आणि त्या ठिकाणचा अशा बेरड बेस्तर आणि घडशी समाज, या समाजाच्या समस्या मला साताऱ्यात समजून घेता आल्या. साताऱ्यातून मी जेव्हा पुण्यात आलो, पुण्यामध्ये गोसावी समाज असेल आणि काही कुडमुडे जोशी असतील, नंदीवाले असतील, अशी सगळी मंडळी मला येऊन भेटली. त्या ठिकाणी त्यांच्या समस्या आणि त्यांच्या गोष्टी मला समजून घेता आल्या. याचबरोबर मी जेव्हा पुढे पुण्यामधून आज शिर्डीत आलो, शिर्डीमध्ये आल्यानंतर मला शिर्डीमध्ये सुद्धा काही चांगल्या गोष्टी समजून घेता आल्या. या ठिकाणी शिर्डीमध्ये माळी समाजाची काही मंडळी भेटली मला, त्याचबरोबर गोसावी समाजाची भेटली, रामोशी समाजाचा सुद्धा या ठिकाणी मला एक व्यक्ती भेटला. मला आनंद वाटला की मला ज्या समाजाचा हा राजकारणापासून अत्यंत कोसो दूर आहे की गेल्या 75 वर्षात स्वातंत्र्य मिळून सुद्धा, म्हणजे मन आहे की स्वातंत्र्य मिळाले कोणाला, भटक्यांच्या वाट्याला काय आले असं म्हणून जे म्हणतात ते खरंच या भटक्यांच्या विमुक्तांच्या वाट्याला काही नाही आले. ते मिळवून देण्यासाठी साहेबांचा जो विचार आहे शिंदे साहेबांचा, मला घेऊन मला सुद्धा स्वतःला समृद्ध होता येते. कारण माझ्या छोट्या छोट्या घटकाला मी जाताना मी माझ्या दौऱ्यात अनेक वस्त्यांना पण भेट देणार आहे आणि स्पेशली हा सगळा दौरा जो माझा होतोय त्या दौऱ्यामध्ये एक गाठोडं, समस्याचं गाठोडं किंवा एक असा एक अजेंडा किंवा असा एक प्रपोजल, असा एक प्रस्ताव हा तयार करण्याचं काम सुद्धा बळ या ठिकाणी मला माझ्या अभ्यासातून भेटतोय. आणि निश्चितपणे प्रचंड असा प्रतिसाद या समाजामध्ये ओबीसी मध्ये असणारा मोठा वर्ग पण आहे, ओबीसीत असणारा छोटा वर्ग आहे, VJNT मध्ये असणारा मायक्रो वर्ग आहे. त्या समाजाच्या समस्यासाठी काल मला साताऱ्याचा परत उल्लेख करतोय, त्या ठिकाणी सुतार समाजाची विश्वकर्मा मंडळीची काही लोक मला आली की त्यांची म्हणजे अनेक समस्या की त्या ठिकाणी पाठीमागं असणारी मस्जिद आहे, त्या मस्जिद लिगल मस्जिद नाही आहे, ती मस्जिद कुठेही वक्फ बोर्डाकडे नोंदणी नाही तरी समोर 7 गुंठे असणाऱ्या जागेमध्ये असणाऱ्या त्या ठिकाणच्या विश्वकर्मा समाजाला या ठिकाणी त्या ठिकाणी त्रास होतोय त्या मस्जिदीचा, आणि त्यांच्यातनं हा सुद्धा एक शिवसेना म्हणून साहेबांचा पाईक म्हणून तो सुद्धा प्रश्न मला समजून घेता आला आणि सोडण्यासाठी म्हणजे अशा अनेक प्रश्नासाठी अपंग दिव्यांगाची खूप लोक आली की VJNTतले असणारी त्यांना सुद्धा समजून घेता आलं. दिव्यांगाच्या कल्याणासाठी काही करता येते का, कारण दिव्यांग हे सगळ्या ओबीसी VJNT सगळ्या जाती धर्म काय, दिव्यांग जो माणूस असतोय, अपंग जो माणूस असतोय तो का कुठल्या जाती धर्मातला नसतो, हा सुद्धा समजून घेता आला. एवढेच नव्हे तर काही ठिकाणी मला महिलांचा प्रश्न सातत्यानं समजून घेता आला, कारण आमच्या महिलाच्या जिल्हा प्रमुख चांदणी ताईमुळे या साताऱ्याच्या जिल्हा प्रमुख जेव्हा मुंबईतून येऊन जिल्हा बसस्टँडवर गेल्या तर त्या बस स्थानकावरती त्या जे लघुशंकेला महिलाच्या जाते त्या ठिकाणी रात्री माणूस बसलेला होता. म्हणजे पुण्याच्या बसस्टँडमध्ये बसस्थानकात अत्यंत वाईट घटना झाली, आपण तमाम राज्यातल्या लोकांनी बघितलं. जर तो माणूस रात्रीच्या 2 वाजता लघुशंकेच्या ठिकाणी महिलाला सोडायच्या ठिकाणी बसत असेल तो सुद्धा प्रश्न माझ्या लक्षात आला. म्हणून ह्या माझा दौरा संपल्याबरोबर राज्यातल्या तमाम जे बसस्थानक आहेत त्या ठिकाणी महिलांना मोफत तर आहेच, परंतु त्या ठिकाणी ते सुद्धा नीट करण्यासाठी राज्यभरचं या ठिकाणी सगळ्या जिल्हा अध्यक्षांना मी सांगणार आहे आणि राज्यातल्या सगळ्या जे बसस्थानक आहेत तिथं तिथं निवेदन देऊन त्या ठिकाणी महिला आणि लहान पुरुषांना लघुशंकेसाठी व्यवस्था नीट झाली पाहिजे, ते स्वच्छता असलं पाहिजे, ही भूमिका सुद्धा आमच्या पक्षाचे नेते आणि आदरणीय मंत्री महोदय, धाराशिवचे पालकमंत्री आणि परिवहन मंत्री आदरणीय सरनाईक साहेबांना सुद्धा हा विषय मी लक्षात घालणार आहे. म्हणजे राज्यात फिरत असताना अनेक प्रश्न शिर्डीपर्यंतचे हे मला प्रश्न लक्षात आले. अजून पुढच्या टप्प्यामध्ये अनेक जिल्हे आहेत, माझा हा 8वा जिल्हा आहे, अजून अनेक जवळपास नाही म्हणलं तरी 20-22 जिल्हे आहेत, त्या ठिकाणी मी जात असताना वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील आणि अनेक प्रश्न मला समजून घेता येईल. या शिर्डीच्या जे प्रदीपराज बोंडे असतील, भागवत असतील, यांनी खूप चांगली बैठक या ठिकाणी केली. या बैठकीला या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख नितीनदादा अवताडे असतील, कमलाकरदादा कोते असतील आणि आमचे नेते माजी आमदार भाऊसाहेब कांबळे असतील, याचबरोबर आमचे नगरसेवक साहेब असतील किंवा आमचे पंकज डाळे असेल, या सगळ्या मंडळीचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि हा दौरा पुढं असं सातत्यानं चालेल अशी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
या बैठकीस आज आपले महाराष्ट्राचे ओबीसी VJNTचे प्रदेशाध्यक्ष माननीय बाळासाहेब किसवे साहेब, तसेच आमचे उत्तरेतील जिल्हाध्यक्ष नितीन भाऊ अवताडे,
जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख,
शिवसेना जिल्हा प्रमुख, आमचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे साहेब, तसे आमचे पुष्पाताई
हेमंत भोईटे, हेमंत भोईटे जिल्हाध्यक्ष,
ते सातारा जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मेत्रे, संभाजीनगर जिल्हाध्यक्ष सुयश खर्चे. आपण बैठकीत उपस्थित राहिल्याबद्दल आम्ही मी सगळ्यांचे धन्यवाद करतो.
पुढील प्रस्ताव तर मी परमेश्वर भाऊ.
त्यांचं पण नाव घेणं आपल्याला जरुरी आहे, कारण श्रीनगरमध्ये आज ही बैठक आहे आणि या बैठकीला उपस्थित राहून आजची जी बैठक आहे ही बैठक खूप महत्त्वाची आहे, कारण महाराष्ट्राचा दौरा संपल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे खूप मोठ्या संख्येने आपल्याला मेळावा ठेवायचा आहे आणि या मेळाव्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याला, छोट्या छोट्या कार्यकर्त्याला, तालुक्यातील कार्यकर्त्याला देखील 5-5 6-6 गाड्याचं नियोजन करायचं आहे आणि त्या गाड्या कार्यकर्त्यांनी.